रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे बटवाडी येथे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान तीन घरांना अचानक आग लागून आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालं. यामध्ये घरातील सोयाबीन, तूर असे शेतमाल घरी आणून ठेवला होता. त्याबरोबर विहीर बांधकाम करण्यासाठी कापूस पीक विक्री करून घरात रुपये ठेवले होते, ते सुद्धा या आगीत जळून खाक झालेत. त्यामुळे हे तिन्ही कुटुंब आज रोजी उघड्यावर आले आहे. सदरील नुकसान बाबतीत महसूल विभागाकडून पंचनामा करून तहसीलदार यांना सादर केलाय. बटवाडी येथील अल्पभूधारक शेतकरी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तात्काळ मदत मिळाली पाहिजे अशी मागणी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सेनगाव नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परमेश्वर इंगोले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना यावेळी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
सेनगाव या ठिकाणी मोजे बटवाडी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी अ, श्री मोरे यांच्या घराला अचानक आग लागून त्या आगीमध्ये दुपारच्या सुमारास लागलेल्या आगीमध्ये त्यांची जवळपास तिन्ही भावाचं घर एकत्र जवळपास एकत्र असल्यामुळं या तिन्ही घराच्या घरामध्ये एका घरामध्ये आग लागल्यामुळं तिन्ही कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळपास सात ते आठ लाख रुपये त्यांचं नुकसान झाले. खरं तर हे अतिशय गरीब परिस्थितीमधले कुटुंब अ, मजुरी करून आ, स्वतःच्या हातावरती तळ हातावरती काम करून मजुरी करून हे अ, जगणारं कुटुंब, या कुटुंबाची ही मोठ्या प्रमाणात झालेली वाताहत आणि जवळपास सात ते आठ लाख रुपयाचं या तिन्ही कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं आज या आर्थिक परिस्थितीमध्ये अ, बिकट परिस्थितीमध्ये सापडलेलं कुटुंब आहे. माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत आम्ही प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या कुटुंबाला आर्थिक सहकार्य देऊन या कुटुंबाला उभारी देण्याचं काम करण्यात यावं, कारण की हे कुटुंब पूर्णपणे झालेल्या आगीमध्ये त्यांची घराची जी नुकसान झाले त्यामुळे पूर्णपणे खचून गेलेले. माझी प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला विनंती आहे की या कुटुंबाला सहकार्य त्यांनी करावं.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.